नमस्कार, माझे नाव श्रीमयी पराग बेरी आहे. मी इयत्ता आठवीत शिकते. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आयोजित शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण ह्या स्पर्धेत मी तृतीय गटातून भाग घेत आहे. मित्रांनो, संस्कृत ही एक अतिशय प्राचीन भाषा असून तिला अभिजात, समृद्ध व शास्त्रीय मानले जाते. अनेक भारतीय भाषांचा उगम संस्कृत भाषेमधूनच झालेला आहे. म्हणूनच तर संस्कृत भाषेला सर्व भाषांची जननी म्हणले जाते. एकेकाळी संस्कृत ही भारताची ज्ञानभाषा होती. मित्रांनो, सुभाषित हा एक संस्कृत भाषेतील साहित्यिक प्रकार आहे. सुभाषित ही कमी शब्दांमध्ये एक मोठा व खोल अर्थ सांगून जातात. आज मी तुम्हाला या सुभाषितांच्या खजिन्यामधून दोन विद्येवर आधारित सुभाषितं सादर करून दाखवणार आहे. मी सादर करणारे पहिले सुभाषित भर्तृहरींनी नीतिशतकात लिहिलेले आहे. <clears throat> सुभाषित: विद्या नाम नरस्य रूपमधिकं प्रच्छन्नं गुप्तं धनं विद्या भोगकरी यशः सुखकरी विद्या गुरूणां गुरुः। विद्या बन्धुजनो विदेशगमने विद्या परा देवता विद्या राजसु पूजिता न तु धनम् विद्याविहीनः पशुः। या सुभाषिताचा अर्थ आहे, विद्या हे एक मनुष्याचे विशेष रूप आहे. विद्या हे एका झाकलेल्या व गुप्त धनासम आहे. आपल्याला आयुष्यात जे यश व भोग मिळतात ते विद्येमुळेच तर प्राप्त होतात. विद्या ही गुरूंची देखील गुरु आहे. परदेशामध्ये विद्येला बंधुसमान मानले जाते. अशी एक विद्या अशी ही विद्या एक देवताच जणू. राजे महाराजे विद्येची पूजा करतात, धनाची नव्हे. आणि हो, ज्या माणसाकडे विद्या नाही तो पशु समान असतो. मित्रांनो, हा झाला या सुभाषिताचा शब्दशः अर्थ. आता मी तुम्हाला याच सुभाषिताचा भावार्थ सांगायला जाणार आहे. विद्या ही आपल्याला आत्मविश्वास देते. ज्ञानप्राप्तीनंतर आपल्याला मिळणारे समाधान व यश हे विद्येचे महत्त्वच असते. हे सुभाषित आपल्याला असे सांगते की विद्येला काही सीमा नाही. पूर्वीच्या काळचे राजे महाराजे त्यांच्या दरबारात विद्वान लोकांना खूप महत्त्व द्यायचे. तसेच आजकाल देखील विद्वान मनुष्य जसं की संशोधक यांना ह्या जगात खूप महत्त्व मिळते.
विद्या ही एक अशी गोष्ट आहे जी आपल्याला पशुपक्ष्यांपासून वेगळे ठरवते. मित्रांनो, संस्कृत भाषेतील सुभाषितं मनोरंजक व मजेदार सुद्धा असतात. कोडेरूपी सुभाषितं हा सुभाषितांचा एक महत्त्वाचा प्रकार आहे. आता हेच कोडं बघा ना. न चोरहार्यं न च राजहार्यं न भ्रातृभाज्यं न च भारकारी व्यये कृते वर्धते एव नित्यं विद्याधन सर्वधन प्रधानम. या कोड्याचा अर्थ असा आहे, जे चोरले जाऊ शकत नाही, जे राजा देखील तुमच्याकडनं घेऊ शकत नाही, जे भावंडांमध्ये धनाप्रमाणे वाटले जाऊ शकत नाही, जे फार जडही नाही, जे धन वाटल्यावर संपत नाही, उलट तुम्ही हे धन धन जितके वाटाल ते तितके वाढतच जाते, असे काय बरं? या कोड्याचा या कोड्याचे उत्तर याच सुभा सुभाषिताच्या शेवटच्या ओळीत दिलेले आहे. विद्याधन सर्वधन प्रधानम, म्हणजे विद्येचं धन हे सर्वात श्रेष्ठ असते. धन्यवाद.